मी स्वतः पहिल्या प्रथम आता गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या गटामध्ये अगोदर काम करत होतो, आताही काम करत आहे. काम करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि त्या पद्धतीनं मी आजही अजित पवार गटामध्ये आहे. त्या पद्धतीने मी मागच्या आठवड्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर, तुम्ही अजित पवार गटात आहे असं म्हणताय, पण राजे गटामध्ये तुम्ही एवढी वर्ष काम केले, तर राजे गटाला तुम्ही सोडलेलं आहे का?
तो विषय कसा आहे, पर्सनल विषय असतात, त्याच्यामध्ये मला काय जास्ती बोलायचं नाही. पण मी आज रोजी तुमच्यासमोर किंवा याच्या अगोदरच अजितदादाच्या साक्षीने मी प्रवेश केलेला आहे आणि मला कुणीही असा मध्यस्थ घेऊन मी गेलेलो नाही. मी स्वतः डायरेक्ट अजित पवारबरोबर माझे जुने संबंध आहेत पहिले आणि पवारसाहेबांच्या बरोबर जुने संबंध होते, आहेत त्या घराण्याचे माझे पहिले संबंध, त्यामुळं मी डायरेक्ट त्यांच्यासमोर जाऊ शकतो, बोलू शकतो.
सर, तुम्ही आत्ता म्हटला की आजही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे. प्रवेश कशामध्ये केला?
प्रवेश म्हणजे आता साधारणपणे कसं होतं, राष्ट्रवादीमध्ये आहे, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना, तुमचं काम आहे की सगळ्या गोष्टी बरोबर विचारायचे, प्रश्न विचारायचे, सगळ्या गोष्टी करायच्या, ज्या काही गोष्टी तुम्हाला अवगत करून घ्यायच्या ते पत्रकारांचा बिझनेस असतो. म्हणजे त्या पद्धतीने मला काही म्हणायचं नाही तुमच्याबद्दल, पण यामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये आहे, अजित पवार गटातच आहे.
सर, माझा एक प्रश्न की राज्यामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात कामकाज करताय, तर फलटण तालुक्यामध्ये तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करणार?
उघडच आहे ना, हा प्रश्न तुम्ही विचारताय. अजितदादाच्या गटामध्ये आहे, अजितदादाच्या गटामध्ये डायरेक्ट विषय आहे, बाहेर प्रवेश करायचा, चर्चा करायचा विषय येतो कुठं? हा प्रश्न तुम्ही
फलटण तालुक्यापुरता, फलटण तालुक्यापुरता, फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत.
फलटण तालुक्यामध्येच मी अजितदादा पवार साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले आहेत, त्यांच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत, त्याच्या कार्याच्यावर निवडून आलेले आहेत, त्यांच्याबरोबरच काम करणार ना.
कोण पण जनतेला कळू द्या ना.
नाही नाही, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर देखील राष्ट्रवादी पक्षाचेच अजितदादा गटाचेच आमदार आहेत.
मग आमच्याकडे आज समोर बसलेच की आमदारांच्या समोर आहे, तुमच्यासमोर पत्रकार परिषद बसले आहे, तर हाताच्या कंकणाला आरसा कशाला? तुम्ही का असं म्हणजे हे करताय मला सांगा. त्यांच्यासमोर बसलोय, चर्चा करताय, त्याच्या बाईटमध्ये आहे, मी इथं मुलाखतीमध्ये आहे, असं सगळं असताना तुम्ही हा जो विषय विचारताय किंवा बोलताय हे मला योग्य वाटत नाही.
नाही सर, काय झालं? नाही सर, तुम्ही पूर्वीपासून अजितदादांच्या सोबत होता असं आता सांगितलं, पण तुम्ही मध्यंतरी जो प्रवेश केला आणि जे प्रवेशाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यामुळे आम्हाला हे प्रश्न पडलेत आणि आम्हाला नाही, पूर्ण फलटण तालुक्याला प्रश्न पडलेत, म्हणून आम्ही विचारतोय.
काय प्रश्न पडला तुम्हाला ते सांगा.
आत्ता विचारलं तर तुम्ही राज्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात पूर्वीपासून काम करताय, तर फलटण तालुक्यात तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करणार? कारण फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचे दोन आमदार आहेत.
आता मी ज्या आमदारासमोर तुम्हाला दिसतोय, ज्यांच्याबरोबर दिसतोय, हातात मी तेच म्हटलं तुम्हाला की हाताच्या कंकणाला आरसा कशाला म्हणताय तुम्ही?
मग तुम्ही नाव
म्हणजे
आता सचिन पाटील आहेत शेजारी, मी हात करतोय, दाखवतोय, पाटलांच्या बरोबर मी आहे. विषय काय
ह्याचा अर्थ असा आहे की याच्या अगोदर रामराजे साहेबांबरोबर होता, आता याच्या पुढं सचिन पाटलांबरोबर आहे.
आहे ना?
मग ते तसं आलंच नाही ना.
आहे, बरोबर आहे.
प्रसन्ना.
स्पष्ट का बोलत नाही सर?
स्पष्टच बोलतो ते काय चुकीचं आहे काय मला सांगा.
तुम्ही काय केलं?
आता तुम्ही मला काय म्हणायचं, हा प्रश्न तुम्ही विचारताय, हा कसा विचारताय मला सांगा. जिथं तुम्हाला स्वच्छ दिसते, स्पष्ट तुम्ही बोलताय, तर जाणीवपूर्वक असं मला म्हणायचं नाही आहे की आहे ना. आता मग मी हजर राहिलो नसतो पत्रकार परिषदेला.
होय सर, आता आपला प्रवेश झालाय तर पक्षाबद्दल वेगळी भूमिका काय असेल? म्हणजे आता वेगळं काय करू शकता तुम्ही आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपला अजेंडा वेगळा काय असेल? तुमचा एवढा अनुभव आहे त्याच्यामध्ये, एका आमदारांच्या बरोबर काम केलं, आता दुसऱ्या आमदारांच्या बरोबर आले.
विषय कसा आहे ऐकून घ्या ना. दोन्ही राष्ट्रवादीच्या वेळेला पहिला तुम्ही चर्चा करताय, त्यावेळेला मी कुठेही पदाधिकारी नव्हतो, आजही मी कुठं पदाधिकारी नाही.
हां हो ठीक आहे.
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आदेश येतील त्या पद्धतीने
एक ज्येष्ठ म्हणून काय सांगाल?
ज्येष्ठ म्हणून
ज्येष्ठ म्हणून काय सांगाल?
त्यांच्या मीटिंगमध्ये त्यावेळेला ऐकून घ्या की मीटिंगमध्ये होईल, चर्चा होईल.
किंवा थिंक टँक म्हणून
त्यांनी मला विचारलं तर जरूर तिथनं काय ध्येय ठरेल त्या पद्धतीने जाऊ. आता मी काय सांगणार, मी काय ठरवणार आहे?
तुमच्यासारखा.
नाही, आमच्याकडे प्राधान्य आहे.
मी कुठला पक्षाचा पदाधिकारी आहे, फलटणचा आहे का जिल्ह्याचा आहे का राज्याचा आहे?
आणि जर पदाधिकारी पद दिलंच तुम्हाला तर काय काय अजेंडा असेल आपला?
राजे आपल्याला
देऊ द्या ना, त्यावेळेला बघू. आता अजून कशातच
नाही, आता सरांना पूर्ण अधिकार आहेत.
ऐका बस बघा पाटील सर,
अजून कशातच काय नाही.
सरांना माझ्याकडून पूर्ण अधिकार आहेत.
बस आमदारांनी स्पष्ट केलं, पूर्ण अधिकार आहे.
साहेब साहेब साहेब, या गोष्टीवर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता, आपण आपल्या नेत्याकडे सरांच्या पदासाठी मागणी करणार आहात का?
निश्चितपणानं सरांचं काम बघून, सरांचा अनुभव बघून दादांच्याकडे मी नक्की मागणी करेन आणि त्यांना दादा पण न्याय देतील. आणि सर आता जे अजेंडा घेऊन आलेले आहेत, आता इलेक्शनला अगोदर पूर्वी राष्ट्रवादी जरी एकत्र दादांच्या बरोबर एकत्र सगळे असले तरी इलेक्शनमध्ये विधानसभेला प्रत्येकाची भूमिका, विरोधी पक्षाची भूमिका वेगळी होती. आता सर आता आमच्या बरोबर आहेत, निश्चितपणानं दादांचंच काम पण माझ्याबरोबर करतील. नक्की ना सर?
100%.